नीट लावून घ्या आणि अनोळखी कोणालाही दार उघडू नका. कळलं?
कळलं? कळलं का नाही?
आहे, ठीक आहे. पण आम्ही तुला ओळखणार तरी कसे? आम्हाला कसं कळणार की दाराच्या बाहेर तू आहेस? मी हे गाणं म्हणेन.
ती काय बघ ना.
अरे झालं मग.
तुमची आई आली, तुमच्यासाठी छान खाऊ घेऊन आली, तुमच्यासाठी छान घेऊन आली.
काय तसं?
जेव्हा तुम्ही हे गाणं ऐकाल तेव्हा दार उघडा. हो, ठीक आहे आई, आम्हाला कळलं.
लय दिदी झालं होती.
झोप पिलू, आता ते बंद पडते मोबाईल असा पण.
हा, बघ, झोपा बा, तुम्हाला लवकर उठावं लागतं जरा.
जाय झोप.
जाय.
सुदर्शन वैरागर.
हे बरं मागायला खोली करीत नाही त्याच्यामध्ये 10 मिनिटं.
Hi sir, hello.
हो, ते सुट्टीवर घातलं नाही लेकराला.
असं झोप. नीट झोप, मी टाकतो पाणी. तुला गार नाही. सुटलं ना, मोडलं. हा.
स्वागत आहे लाईव्हवर, या जेवण करायला. कोण आहे इकडे पण? झालं का जेवण? नाही झालं आणखी, स्वयंपाक चालू आहे.
हा, दरवाजा उघडा. आईने रुचकर जेवण आणलं असेल. थांबा.
हो, खातो.
दरवाजा नका उघडू.
पाणी पितो आणि
हा आवाज मला आपल्या आईचा नाही वाटत आहे. आपल्या आईचा आवाज तर खूपच गोड आहे. आणि हा
सुदर्शन वैरागर, पण कोण बोलतंय?
हा, खरंय छोटू, ही आपली आई नाही. हा, ही आपली आई नाही. चालता हो इथून. तू आमची आई नक्कीच नाहीये.
बाहेर उभा असलेला लांडगा वैतागला. अरे बाळा, मीच तुझी आई आहे. उघड पाहू दरवाजा.
नाही, नाही, तू आमची आई असूच शकत नाही. आमच्या आईचा आवाज तर गोड आहे आणि तुझा आवाज बेडकासारखा आहे. चालता हो इथून.
लांडग्याला कळून चुकलं. पिल्लं
सुदर्शन वैरागर पूर्ण नाव टाईप करून पाठवा.
मग त्यांनी विचार करायला सुरुवात केली. अरे, यांना तर समजलं माझा आवाज पण ना. उफ, काय करू? आयडिया.
मी आता मधच खाऊन येतो. लांडग्याला वाटलं मध प्यायल्यामुळे त्याचाही आवाज बकरीसारखा गोड होईल. त्याने जंगलात मधमाशांचं एक पोळं शोधलं. त्यातला त्यांनी मध प्यायला आणि तो परत बकरीच्या घरापाशी आला. काय बरं गाणं होतं? दार उघडा माझ्या बाळांनो, आई तुमची आली, तुमच्यासाठी छान छान खाऊ घेऊन आली.
करा जेवण.
हेच होतं गाणं.
हो, जेवण तर करू. या जेवायला.
यांच्या सुटर काय झालं लेकरा?
पण आपलं पूर्ण नाव पटापट टाईप करून.
हो का?
मी नाही ओळखलं नक्की कोण आहे ते.
त्या बाईला तर काय भैरी हे.
काय हो?
त्या लेकरा सुटर काय झालं त्याच्यातलं?
हे झोक्यात बघा ना.
नाही.
मग त्या बाजूवर असेल.
असं वाटतंय आई आलीये. हो हो, आवाज पण आईसारखाच गोड आहे. चला ना, आपण दार उघडूया. आईने मस्त खायला आणलंय.
सुदर्शन कृष्णा वैरागर.
आधी मला खात्री करून घेऊ देत की बाहेर आई आहे.
आता दुधी पण आहे सगळ्या जगात होती ती.
सब्जी किसकी है?
हा.
सब्जी
हो.
आता मी बघते उठले एवढी झाका लागली.
बेसन है, चना दाल की.
ही आपली आई नाहीये. तिचे पाय तर गोरेपान आहेत आणि हे पाय तर काळे कुट्ट आहेत. ही आपली
तिथं दोरलीवर नसेल, तिथंच असेल आतरणावर कुठं तरी. इकडे खाली कुठं पडल्यालं त्या दोरली राखी नाही कुठं.
तू आमची आई नाहीयेस.
माझा नंबर आहे का कृष्णा तुझ्याकडं?
आईचे पाय तर
व्हॉट्सअपला हाय पाठव मला. नंबरवरून तरी ओळखू येईल.
अपुरा डब्बा आहे ते.
तू आमची आई नाहीयेस.
समोर अरे ओळखू येशील, पण आता नावावरून नाही ओळखू येते बाबा.
ना मग एवढी झाक.
ए, काय झालं अपूर्व राणे?
ए, तव्या भाकर टाकू दे, मी देते. हात धुवून देते, हात धुवून.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय पाहिजे स्वेटर?
स्वेटर स्वेटर उद्या बघा वर स्वेटर जा बरं.
आपण शोधू, शोधू आपण. थांब. रडा, काय झालं?
त्या बाईला किती म्हणजे मी रोज ठेवलं होतं होतं.
सर, व्लॉग
हळूच त्या पिठाच्या पोळ्यात
टाकाय सुरू करा ना.
रोज नेतच होते, झाकत टाकून ठेवलं, आजच ध्यान दिलं नाही.
आता त्याचे पाय बकरीसारखे.
टाकू टाकू, व्लॉग असतेच ना कधी मध्ये.
हा, आता बघतोच कशी दार उघडत नाहीत ते. लांडगा परत घरी गेला
सापडलं कधी?
हं.
आणि दरवाजापाशी उभा राहून
ते दुसरी जवळ ते बिगर काय नाही. चाला.
कुठं काढलं होतं सकाळी होतो? सकाळी कोण काढलं होतं तिथं स्वेटर?
मला काय होतं बाबा, आणि इथं टाकलं होतं.
तुमच्यासाठी छान
जा.
डोक्यात काहीच नाही ना.
तू आहे रे इकडे.
सुदर्शन, माझा नंबर असेल तुझ्याकडं तर मला हाय पाठव.
धर रे.
मला तुझी ओळखच पोहोच ना, खरं सांगायचं म्हणजे. हो सर, या जेवण करायला. चुलीवरचं गरम गरम. तुम्ही आले वाला येला टाइमपास.
यायचं का?
घरात होतं. एडिट करून टाकत जा. नाही, एडिट करायला वेळ नसतो एवढा. काढायचा व्हिडिओ कसा तरी टाकायचा. एडिट करायला भरपूर वेळ जातो खूप. एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ जरी एडिट करायचा म्हणलं तर लागते ती 1-1.5 तास सहज जातो. सर, जेवण करायला या. मेहंदी नका मोडू तिची.
बघ, मोडली का मामा?
नाही मोडली पिल्लू. मग आता मोबाईल बंद पडला पिल्लू, त्याची चार्जिंग संपली. आता कसं लागल? आता चार्जिंगला लावावं लागते त्याला. आता कसं लावू? आता नाही लागत आहे पिल्लू. आता जीव दिला तरी नाही लागत.
चार्जिंग करावं लागते, चार्जिंग.
हा, रिअल जीवन सर. गावाकडं गावाकडचं वातावरण आहे आमचं. हा, नाही लागत पिल्लू. आता कसं लावू? आता मोबाईल चार्जिंगला लावावं लागतंय, मग तुला लागत आहे. आता नाही लागत. आता कसं लावू? तू लाव बरं. तुला काय दिसतंय का मोबाईल मध्ये? चार्जिंग संपली, बंद पडला. याला चार्जिंगला लावावं लागतंय.
चार्जिंग कसं लागा? चार्जिंग लागत नसते.
हा, लागत नाही रे पिलू. कसं लावून देऊ?
आणि तू एकटा घरात बस, मामा पिढी खुपसून देत आहे तिथं.
अरे पिन खुपसली तरी 10 मिनिटं तर कसे लागतात त्याला थोडी तरी चार्जिंग वाला.
<laughs> बरं, थोडा वेळ लावून देतो. थोडा वेळ थांब, 10 मिनिटं.
हा, चार्जिंग करून आणते मामा.
चांगला रडायलास तू तर. करायचं नाही चालू आता, ते देऊन टाकायचं होतं पप्पाला मोबाईल. तुझ्या पप्पाला मोबाईल देऊन टाकायचा आहे. मग तू रडायलास.
नाही लढत म्हणा. करा म्हणा, चार्जिंग करा म्हणा. हा, करा म्हणा चार्जिंग.
मग थोडा वेळ लागते, झोपतो आजच्या दिवस, उद्या लागते.
ओ मोठी मामा.
काय पिलू?
पप्पाला बघत बारक मोबाईल आहे बरं.
पप्पाला बारका मोबाईल आहे? हा, मग पप्पाला मग मोठा मोबाईल देऊन आपण आता.
पप्पाला दिसत. पप्पाला गोष्टी बघू वाटतात, पप्पा देऊन टाकते मोबाईल.
हा.
मोठ्या गोष्टी बघून.
मग त्याला सांगायला चलत नाही, आता कसं चलल?
मामा, बारक्या मोबाईल मध्ये गोष्टी लागत असतात ना.
बारक्या मोबाईल नाही लागत.
ये रे ये रे बाळा, पाळण्यात तू झोप माझ्या. तसा ठसको नको.
बाबा, मी घालू का?
ठसकऱ्या लोक म्हणत असतील येड.
मी घालू का?
काय घातलंस?
दोन.
12 घालतीस का काय सुटलं आता?
दोन तुम्ही कसे दोन?
हा, कवा घाल नाही मी दोन आता. उगं मी काय तरी घालत असतो एक आणि दोन. लई थंडी पडली असं काय रोज घालाय काय?
दोन. मी रोज तुमच्या बाबा.
हा, जम ना. आमचा भाऊ मेला, त्याची माती झाली. काय करता लावू नको.
त्याच्या भावाची लईच रजई.
हा? हो.
तुमच्या घरी तुमचा भाऊ आलता ना?
हो, इथं उभा होता. हो, आलता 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 संध्याकाळी आलता. म्हण लागला मायला ये रे बाबा, तू रान कर रे बाबा, मग तुला
अर्णव सेठ, ते मोबाईलचं स्टँड ठेवून द्या घरात आता.
राहू दे आता, नादी लागली.
तू मला आणि भरून न्याय तरी बाबा, मग बायको फाशी घ्यायली म्हणून तिकडं फुकून दे म्हणायचं बाबा. ते आंबा खव.
कोणतं इकडं रान करा म्हणले.
ये मामा.
त्या नासक्याचं मेलं तर तोंड बघू नये. झटकी करतो तुला मुंग्या फिंग्या असतात का? हं, वागा तू आता पाळण्यात जाय, तू खाली झोपू शकत नाही. मी का नाही मग म्हणतो ये ग ये ग गाय, आपली गाय दूध देई. काय मग कसं करायचे? इथं झोपायचे. हां, मग झोक्यात नाही तर कुठं काय ते नाक टाकायलो का? माया का तू जातोस का बघू दे,
घाला पाय, पायाकून घाल.
जातोस का नाही का? हा, तुला बंपवर हाणू का रे दोन येतो तर कडू काय करायला पॅन्ट काढायला आम्हाला गाड दाखवायला. आणि म्हणून मामाला सांगतो मग मला जायला थापड घेतो आता.
पप्पू आता पार्थच्या
अर्णव शेठ मंकी येत आहे, झोपेच आहे.
पार्थच्या म्हाताऱ्याला बोली नाही ना. पांघरून नाही. तोंडाव नाही, तोंडाव नाही, तोंडाव नाही लागत. हे हात घाल ना मध्ये. हाताने धगायले मग तुला कसं धगत रे असं? तेवढं जार नाही, काय नाही, ते काय मागं लागायची गरज नाही. पांघरूनच घे म्हणून. हा? हो. हा, म्हणतो ना, ये ग ये ग गाई ओट्यात, अर्णवला दूध वाटीत, ये गाई.
ये ग ये ग गाई.
म्हण ना मग. ये ग ये ग गाई ओट्यात, अर्णवला दूध वाटीत.
वारुला कोट्यात, बाळाला दे वाटीत दूध.
बाळ अर्णवची वाटी, मांजर चाटी.
साठी मांजर गेलो रागे, मांजराला खाल्ले वाघाने. वाघ मावसन ड्रव ड्रव लहान मुलांना पोळ्या करून दिल्या. लहान मुलं जेवले. आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसले.
नाही ना, काय झालं त्या?
आज लाईट कम झाली इकडे.
आंबे खाल्ले. तसं झाड दिसले तसं
एवढा कोणी आला गाडी धरून होती तिथं?
हा.
कोणतरी पिदाळा आहे.
दिसू नका काय झाला?
पिदाळ गांडे आहे. यार पिदाळे. अक्कल नसती, काय नसती.
ह्याच्यात टमाट्याची चटणी होती.
ते कोणा डबा आहे?
अपूर्वाचा. खाल्लाच नाही.
काय बी म्हणजे जेवताना.
गेला, खात्या जातात.
बघितलंच नाही लगेच.
झोपा आपला का आपल्या अर्णव झोपली.
सुदर्शन कृष्णा वैरागर कोण आहे? सुदर्शन कृष्णा वैरागर, सुदर्शन नाव कोणा कोण आहे? कृष्णाच्या पोराचं नाव सुदर्शन कोण आहे?
बापाचं नाव सांगितलं कळ.
त्यानं सांगितलं ना बापाचं नाव कृष्णा सुदर्शन कृष्णा वैरागर. बापाचं नाव कृष्णा सांगितलं.
त्याला माहित असेल.
पोरगं बघितल्यावर लक्षात येते कोणाचं आहे, हे का नाही? असं नाव नाही ओळखू.
पाराकडे आपल्याला तेवढे ओळखी बी नाही.
पाराकडे जाणार आहे कोणतरी.
आपल्या गल्लीची ओळख येते तेव्हाच.
झोप नाही तिला, झोप ना आता काय शिल्लक राहिली. ती आमची उजेडाची कांडी बी काय झाली की गड्डा इथं राहिला.
उजेडाची कांडी असेल ना घरात.
नाही, आता काय करत नाही उजेडाला.
मग आता काय करत?
मग ते ह्या बाईचा गडा इथं होता ना, कांडी कुठे गेली की नाही.
गडा कसं काय बाहेर ठेवला?
अशी डोई बी इथं ठेवली.
होय, कांडी मग गेली काय?
गेले ठेवली रात्री काढून उजेड.
अगं त्या माईला इथं होतं, आम्ही काय येळभर राखीत बसलो.
भाकरी काय भाजलं नाही.
लाईट कसं काय गेली आज? लाईट दोनदा गेली का? सकाळपासून काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे जो मोटर बी लागणार गेली.
कालपासून.
पण आज मोटर लागली ना आता?
हो, लागली, फुल लागली.
मोबाईल चार्जिंग, लाईट कुठे?
त्यांना आता येईल एखादं.
आज एकादशी आहेत ना, कीर्तन जात असेल.
कीर्तनाला जात असेल. कोणाचं कीर्तन आहे का?
नरो मास्तर नाही तर आता कोण कीर्तन करेल केशात?
केस येतात कीर्तन.
केसेट आपण नाही केलं बा एकदा. नरूच काय केलं तर इथून लांब ते काय गेली नाही ती. देवी बांधली तेव्हा केलं.
ते ही देवी जवळ बी जवळून गेलो नाही कीर्तनाला.
नाही गेलं.
हं?
ते घरीच आहे.
आत्ता कशी काय लाईट गेली, अंधारात कंदुरी झाली.
हम्म.
हे चार्जिंगवरच लाईट बी बंद पडायला.
हा.
चार्जिंगवरचा लाईट बी बंद पडायला लागला.
ते गेला काय कामातून आता?
चालते, त्याची सर्व्हिस संपली ना तिची.
वरीस होऊन गेला असेल त्याला. पण ते होती ना. भाकर भाजलेली देखील कळलं नाही. काय सांगा या भाकरीला.
लावायची बॅटरी.
हो, काय आली भाकर भाजली.
मांजर कुठे मांजर?
माझं ती गाडी खाली.
मांजर ती गाडी खाली.
कोणता मांजर मार?
पकडू का?
कोणलं म्हणजे ताणी नाही, लाईन येऊ का नाही. आता बनले की एकदा होळशीले की पुन्हा मारणार.
आणि मग अर्णवला हाणलं, पुन्हा मी गेले झाडली गेले, नाही तर मरत होते ते.
आलतं का?
हा, बोक्याच्या तिथं जयाच्या टाकीपाशी.
त्या मायला हे मांजर बी गैर दे हो.
मांजर जीवत लहान आहे याचा बाबा.
याला काय बक्के दिसल्या पळा येणार काय?
चिरकल तिथंच उभा टाकून अर्णव आला जयाच्या बायको, मी गेले इकडून झाड झाड लागली ते बोराची. मग पळालो ते बोक्यात. अर्णवला काय बरोबर गेलं.
हे पिलू कसं आहे?
बसरीमध्ये.
त्याचा कलर लयच नंबर झाला.
हा.
त्याचा कलर लयच नंबर झाला म्हणलं, कुठंच डाग नाही, लाल धरतच.
वासराचं.
हम्म.
हम्म. मग ती कांडी स्वतः ना लाईट उजेड होत आपल्या इथं.
कांडी माहिती ते गड्डा आहे आणि कांडी कुठे?
कुठे गड्डा?
गड्डा ती तिथे यायच्या आधी पण गड्डा.
मग त्याजवळच कांडी असणार ना. मग घरात ठेवायची ना.
ते पायापाशी दे गड्डा.
इथं नाही गड्डा. हां, गड्डा आहे इथं, कांडी नाही ना मध्ये.
तिथंच मी रात्री ठेवतो बंद करून. म्हणले होतीस ना मग डोळे चमकायले आणि झोपी. मी तिकडे बघायली.
कांडी आनंद नाही काही कुचवली असं बाबा.
नाही नाही, उचल नाही आज म्हणून.
आनंद त्यानं म्हणलं.
हा.
आनंद त्यानं म्हणले.
तो आया की दिवशी तो संताची काढी होतीस ना.
एक दिवशी नाही, तुम्ही ती हमेशासाठी ठेवून दिली होती त्यानं.
हा.
मग आता कुठे ठेवली?
बघितलीच नाही मी वर काय काय.
गेली असल्या काय नाही. तुम्ही घरी असता ना 24 तास?
आम्ही घरीच होते, कुठेच गेले नाही.
मग कोण नेणार आहे?
कुठेच गेले नाही घरी.
असं नाही करत पडली ती.
हा.
मग आता काम टायमाला नाही पुन्हा काय?
जाऊ दे.
अपूर्वाचा ड्रेस इस्त्री करायचा होता, लाईटच नाही गेला.
येईल की आता. ते संडास व्यवस्थित करून.
हां, केली म्हणायची. कुठं घरी बसा, मी यायला करीन ना कधी. तिची माय सांगणार आणि आपण ऐकणार. हां. घडी करून ठेवा फक्त ड्रेस तिथे. काय करायची इस्त्रीला घेतला.
ऋषाने ती दिवशी करून गेली कपडे.
त्याला लय सायज पाहिजे कपडे घालायचा, इस्त्री करून रोज करणं. जमलं का?
हो, जमलं.
ऋषा महाराज आहे.
दिसते बघ. डबा बांधते, पसारा भांडे घासते.
हा, जमलं. मग ते काय उचली जाऊ नको पुन्हा.
उचली जाते.
ह्या माईला.
बरं असं.
सुपर गौसना का काय गौसना का आणि भर वैरण टक्का बी गेली नाही म्हणून.
अहो, मग वैरण टाकायला गेलते तिथं, खाली उतरलंच नाही खाली. गाई जवळ गेलते सगळ्या.
हे कुठे गेलती?
खाऊ खाऊ लागल्या उस. ते गेले परभणीला जेवायला.
कोणाच्या होतात? हां, त्याच तेरवी.
हा.
बरोबर बरोबर.
तेच.
उद्या उद्या बी गोड जेवण आहे मग.
काय जेव्हा आपल्याला.
उद्या नसून काय आहे 100% मला माहिती नाही. ठाकूरभाई माझ्यासोबतच गेलती ह्याला स्वयंपाक करायला आज.